ग्रामसंसद सिकंदरपूर, तालुका जिल्हा लातूर इथे ग्रामसभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. बुधवार दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता स्मार्ट विलेज सिकंदरपूर इथं गावाच्या प्रथम नागरिक आदर्श सरपंच सौ रेश्मा माधवराव गंभीरे यांच्या अध्यक्षतेखाली विशेष ग्रामसभा पार पडली. ग्रामपंचायत अधिकारी श्री के. बी. कलबुने यांनी ग्रामसभेस उपस्थित ग्रामस्थांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं व सभेतील विषयांचं वाचन केलं. ग्रामसभेत यशदा मास्टर ट्रेनर माधव गंभीरे यांनी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान, लोकसहभाग तसेच ग्रामविकासाशी संबंधित विविध विषयांवर सविस्तर मार्गदर्शन केलं. स्मार्ट विलेज पुरस्कार व इतर गौरव मिळवल्याबद्दल ग्रामस्थांनी सरपंच व रेश्मा गंभीर यांचा विशेष सत्कार केला. त्याचबरोबर सरपंच गंभीर यांनी महसूल कर्मचारी, आरोग्य कर्मचारी, अंगणवाडी सेविका व ग्रामपंचायत कर्मचारी यांचा गुलाबपुष्प देऊन सन्मान केला. सरपंच सौ रेश्मा माधवराव गंभीर यांनी ग्रामस्थांना मार्गदर्शन करताना सभेत मांडलेल्या विविध विषयांवर समाधानकारक समन्वय घडवून सर्व ठराव बहुमताने मंजूर केले. या ग्रामसभेत शासनमान्य मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान प्रभावीपणे राबवण्याबाबत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला.